नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र भूमीला कळतं की तिचं बाळ या जगामध्ये नाहीये, त्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसतो आणि ती आकाशला म्हणू लागते की मला माझं बाळ हवं आहे. आणि त्यानंतर मात्र तिची तब्येत खूप खराब होते आणि डॉक्टर मात्र आता तिची तब्येत नीट करण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे मात्र आकाशला तिच्या तब्येतीबद्दल सगळं सांगतात. दुसरीकडे मात्र आता भूमीची खरी मुलगी आता गुंडांच्या तावडीत असते आणि दुसरीकडे एका साधू महाराजांना बघून ते गुंड आता त्या मुलीला तिथे सोडून पळून जातात. आणि इकडे आता पौर्णिमा खूप खुश असते, म्हणून ती आता काही मुलींबरोबर रील बनवत असते, नाचत असते. तेव्हा मात्र निलांबरी तिला बघते आणि काय गं, एवढी का खुश आहे विचारल्यावर मात्र आता पौर्णिमा म्हणते, अगं मला खूप आनंद झाला आहे आपण आज जे काही केलं आहे त्याबद्दल. आणि भूमीच्या दुःखामध्ये तिला खूपच आनंद होतो. इकडे रागिणीही आता ही अवस्था बघून मनाशी म्हणते, आता मात्र तुझी ही अवस्था बघून मला माझ्या मुलगा गेल्याचं दुःख कमी झालं आहे. इकडे मात्र आता भूमीची अवस्था खूपच खराब होते, तेव्हा मात्र तो तिला उठवण्याचा खूप प्रयत्न करतो, पण भूमी रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे तिथे आता रागिणी येते आणि तू असं वागू नको, तिला त्रास देऊ नको, डॉक्टरांना त्यांचं काम करू दे आणि तू माझ्यासोबत बाहेर चल, जरा शांत हो, बाहेर बस, असं म्हणून आता ती आकाशला तिथून घेऊन जाते. त्यानंतर आता भूमी मात्र शुद्धीवर येतच नसते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की सिस्टर बाहेर पळत येते आणि लवकर चला, भूमीला काय झालं आहे असं म्हटल्यावर आता सगळे धावत पळत भूमीच्या रूममध्ये जातात. तेव्हा मात्र त्यांच्यासमोर येतं की आता भूमीला मात्र वेड लागलेला आहे. बाळ गेल्याच्या धक्क्याने मात्र तिला हा धक्का सहन झालेला नाही. त्यामुळे आता ती आपल्या हातामध्ये उशी घेऊन त्यालाच बाळ समजते आणि या गोष्टीचा मात्र तिला प्रचंड मानसिक धक्का बसलेला असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.